लाडक्या बहिणींसाठी खुश खबर जानेवारी आणि काही मोजक्या महिलांना पूर्ण करू दोन तीन दिवस उशीर झाला पण सरकारने पैसे वाटपाचा कार्यक्रम आता सुरू केलेला आहे बारा जिल्ह्यांमध्ये तीन बँकांना आदेश देण्यात आलेले आहे योजना जी आम्ही घोषित केली होती त्याच्या निधी वितरणाची सुरुवात आम्ही काल्पनं केली आहे पैसे वर्ग केलेले आहे आणि अठ्ठेचाळीस तासाच्या आत म्हणजे जानेवारीचा हप्ता तर जमा होईलच पण अठ्ठेचाळीस तासाच्या आत तुम्हाला रुपयाचा संक्रांती जमा होणार आहे आहे लाडक्या बहिणींची मागणी अखेर सरकारने मान्य केलेली उद्या सकाळपासूनच महिलांच्या बँक खात्यात ज्यासाठी तीन बँक खाते जे आहेत तर ते फार असणं गरजेचं आहे तुमच्या खात्यामध्ये पंधराशे रुपयाचा मेसेज येईल त्यानंतर लगेच तीन हजार आणि लगेच साडे हजार रुपये जमा होतील तर या यादीमधील महिलांना संक्रांतीचा बोनस पाच हजार आत जमा आदेश आदेश जमा करा। होता? नको। एका फुलाच्या बदल्यात हजार फुलांचा सुगंध हा तर खूप ना नवीन वीर ची लिंबांची शक्ती मळ काढते आणि यातील हजारो फुलांचा सुगंध देतो दीर्घकाळ फ्रेशनेस पुढच्या वेळेस बुके हवा वाव फेस सारखा ग्लो बॉडीवर आहे फेस सारखा ग्लो बॉडीवर मिळेल तर उठून दिसाल पॉन्स बॉडी लोशन ह्याची नाय सिनेमा रॅक्शन डीप जाऊन स्किनचा ग्लो उभारते आता मिळवा फेस सारखा ग्लो बॉडीवर ही दोन हजार पंचवीसमधली महिलांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे यावर आदिती तटकरे मॅडम काय म्हणाला लगेच पहा आपल्या सगळ्या प्लस नवीन वर्षाच्या सुद्धा मी मनापासूनच्या शुभेच्छा देतो म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या हप्त्याच्या वितरणाची सुरुवात सन्मान निधीच्या वितरणाची सुरुवात आपण आजपासून करत आहोत यामध्ये दोन कोटी चौतीस लक्ष महिलांचा समावेश तर आहेच कालपासूनच पैसे वाटपाचा कार्यक्रम सुरू झाला आहे पण ज्यांना अजूनही मेसेज आले नाही तर त्यांनी छत्तीस जिल्ह्यापैकी बारा जिल्ह्यातील महिलांसाठी पैसे वाटपाचा कार्यक्रम जो आहे तो उद्या सकाळी होत आहे आज सहा जिल्हे घेतलेले आहेत उद्याचे बारा जिल्हे लक्षपूर्वक ऐका आता महाराष्ट्रामध्ये सहा विभाग आहेत पहा विभाग म्हणजे ज्यामध्ये अमरावती विभाग छत्रपती संभाजीनगर विभाग कोकण विभाग त्याचबरोबर इकडे जो असेल पुणे विभाग नाशिक विभाग तर विदर्भ तर अशा प्रकारचे जे विभाग आहेत तर त्यामधून दो दोन दोन जिल्ह्यात जिल्ह्यांची निवड करण्यात आली आहे आणि मोजक्याच महिलांना पाच हजार रुपयाचा बोनस देखील मिळणार आहे पण त्यातच एक मोठी नाराज करणारी बातमी जी समोर आली आहे की आता मागचे पैसे देखील सरकार काढून घेत आहे आता तुमचे पुढचे पैसे तर तुम्हाला येणार बोनस मिळवण्यासाठी काय करायचं आहे ते व्हिडिओमध्ये मी सांगतो डिसेंबर जानेवारीचा हप्ता तुम्हाला कसा मिळवायचा त्यासाठी एक छोटस काम करायचं आहे पण मागचे पैसे जे काढून घेतले जात आहे ते काढू नये म्हणून काय करायचं आहे त्यासाठी चार निकष जे आहेत ते समजून घेणं गरजेचं गर आहे असंख्य महिलांच्या तक्रारी आल्या आहेत सहा जिल्हे अशा आहेत उद्याचे बारा जिल्हे सांगतो पण सहा जिल्हे असे असणार आहे पहा त्या सहा जिल्ह्यापैकी तुम्ही जर एखाद्या जिल्ह्यात राहत असाल तर कदाचित तुम्हाला हप्ता यायला लेट होऊ शकतं अजूनही तुम्हाला हप्ता आला नसेल तर कदाचित या सहा पैकी एका जिल्ह्यात तुम्ही राहत असाल कारण की आदिती तटकरी मॅडम म्हणाले होते की या सहा जिल्ह्यातून असंख्य तक्रारी आल्यात आणि तक्रारी आल्यामुळे तिथे पडताळणी सुरू आहे ते आणि त्यामुळे त्या जिल्ह्यांमध्ये हप्ता यायला उशीर होत आहे त्यामुळे सहा विभाग जे आहेत अमरावती विभाग छत्रपती संभाजीनगर कोकण विभाग नागपूर विभाग नाशिक विभाग पुणे विभाग यातील दोन दोन जिल्ह्यांची निवड करण्यात आली आहे प्रत्येक विभागात थोडे थोडे जास्त कमी जिल्हे आहेत पण दुसऱ्या जिल्ह्यांची निवड आली सहा जे जिल्हे असणार आहे जिथे पडताळणी सुरू आहे त्या सहा जिल्ह्यातील महिलांसाठी शेवटी एक महत्वाची सूचना आहे कारण की त्या जिल्ह्यातील महिलांची पडताळणी कसून होत आहे तक्रारी काय काय आल्या ते समजून घेऊ पण काल काय झालं डायरेक्ट कारवाई म्हणून एका महिलेच्या खात्यातून साडेसात हजार रुपये वजा करून घेण्यात आले सरकारकडून प्रचंड महिलांमध्ये नाराजी पसरली चर्चा सुरू झाली एकनाथजी शिंदे साहेबांनी यावर स्पष्टीकरण दिलं की आम्ही पैसे मागं नाही घेतले तर स्वतः महिलेने ते पैसे आम्हाला आणून दिले चुकून ते पैसे आले होते त्यांनी अभिनंदन देखील केलेलं आहे त्या महिलेचं काय म्हणाले एकनाथ शिंदे एकदा बघाच अभिनंदन करतो की त्यांनी त्यांच्या मुलाच्या खात्यात आलेले पैसे प्रामाणिकपणे परत केले खरं म्हणजे अशा लाडक्या बहिणी ना आम्ही ला ला ही लाडकी बहिणी योजना सुरू केल्यामुळे लाडक्या बहिणींच्या आशीर्वादाने हे सरकार आमचं आलेलं आहे आम्ही आपल्याला सांगतो पात्र लाडकी बहीण पात्र लाडकी बहीण या योजनेपासून वंचित राहणार नाही बिलकुल राहणार नाही हा पूर्णपणे तो त्या लाडक्या बहिणींना मी शब्द देऊ इच्छितो काम केले बहिणींना एकनाथजी शिंदे साहेबांनी जबरदस्त शुभेच्छा दिल्या आणि अशा सरकार आलंय असं देखील त्यांनी महिलांना शब्द दिला की कोणत्याही महिला महिला आहे पात्र ती लाभापासून वंचित राहणार नाही तिला पैसे येणार आहे पण दुसरीकडे अजून एक अशी अपडेट आली की ज्यामुळे आता पहा की संक्रांतीचा जो बोनस आहे पाच हजार रुपये तो अठ्ठेचाळीस तासात तुम्हाला मिळेल पण त्यासाठी एक छोटस काम तुम्हाला करायचं आहे ते केल्याशिवाय तुम्हाला हे अठ्ठेचाळीस तासात पैसे येणार नाही कारण की जानेवारीचा हप्ता कदाचित लेट होईल पण हा बोनस अर्जंटमध्ये तुमच्या खात्यात येईल फक्त सांगतोय ज्या पद्धतीने जी आर मध्ये सांगितलंय ते काम अर्जंटमध्ये तुम्ही करून घ्या जे काम काय करायचं आहे पाच हजार रुपयासाठी ते तुम्हाला व्हिडिओमध्ये इथून पुढे सांगण्यात येईल पण सगळ्यात महत्वाची गोष्ट आता जो जानेवारीचा हप्ता आहे त्याविषयी एक मोठी अपडेट आली की बारा जिल्ह्यांची निवड झाली सहा विभागामधून बारा जिल्हे निवडले गेले आहेत आता तो हप्ता दीड हजार दीड हजार काहींना येणार काहींना तीन हजार तर काहींना डायरेक्ट दहा हजार पाचशे येणार तर काही अशा देखील महिला असणार आहेत बघा लक्षपूर्वक ऐका जानेवारीचा हप्ता आता सगळ्यांना सारखा येणार नाही इथून पुढे लक्षात घ्या कारण की चोवीस मध्ये वेगळे नियम होते पंचवीस मध्ये वेगळे नियम असणार आहेत तर त्या नव्या नियमानुसार असंही सांगण्यात आलेलं आहे की जे योजना जी आहे तुम्ही जर दुसऱ्या एखाद्या योजनेचा लाभ घेत असाल आता हे लक्षपूर्वक ऐका दुसऱ्या कुठल्या योजनेचा तुम्ही जर लाभ घेत असाल आणि त्याचा लाभ जर दीड हजाराच्या जास्त असेल तर तुमची लाडकी बहीण योजनेचा लाभ बंद होईल आणि दुसरी एखादी योजना असेल कितीचा तिचा लाभ दीड हजारापेक्षा कमी येत आहे उदाहरणार्थ निराधार योजना असेल किंवा कुठली तरी एखादी योजना आहे बाळ योजना असेल योज तर त्या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला जर जास्त पैसे पाचशे रुपये येत असतील उदाहरणार्थ तर तुम्हाला लाडक्या बहिणीचे हजारच रुपये मिळतील म्हणजे टोटल तुम्हाला सरकारकडून दीड हजार रुपये महिनाच मिळणार आहे त्यामुळे तुमचे ते पाचशे रुपये कमी होतील म्हणजेच काही महिला अशा असणार आहे दुसऱ्या योजनेतल्या लाभार्थी की ज्यांना कमी हप्ता येणार आहे आता ही गोष्ट इथे क्लिअर झाली मग कोणला तीन हजार येणार कोणला साडे दहा हजार येणार तर लक्षपूर्वक आहे का ज्यांना मागचे हप्ते यायचे बाकी आहेत तर ती ती टोटल त्यांना येणार आहे आता ज्यांनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरले त्यांना ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर आणि जानेवारी याच्यामुळे सहा हजारही तीन काहींनी मध्ये फॉर्म भरला तर त्यांना जुलै ऑगस्टचे पैसे मिळणार नाही सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर आणि जानेवारी पाच हप्त्याचे साडे दहा हजार आणि ज्यांनी जुलै किंवा ऑगस्ट मध्ये फॉर्म भरला तर त्यांना जुलै पासून तर जानेवारी पर्यंतचे सातीच्या साती, साती हप्त्याचे दहा हजार पाचशे रुपये त्या ठिकाणी जमा होणार आहेत पण आता यात अशाही काही महिला आहेत की ज्या दुसऱ्या योजनेचा लाभ घेत आहेत तर त्यांना जे मंत्री आहेत राज्य महाराष्ट्र राज्याचे ते मंत्री असंही म्हणाले की आता महिलांनी ठरवायचं आहे की आपण कोणत्या योजनेचा लाभ घ्यायचा आणि कोणत्या योजनेचा लाभ सोडून द्यायचा कारण की आज काही महिला आहेत की दोन दोन तीन तीन योजनाचा लाभ घेत आहेत आता सरकारकडून त्यांना देखील एक हे सांगितलं जाणार आहे की एकच योजनेचा लाभ घेणं त्यांना त्या ठिकाणी अनिवार्य करण्यात येणार आहे अशा प्रकारची माहिती होती आता राहिला प्रश्न कोणत्या बारा जिल्ह्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत आणि अठ्ठेचाळीस तासात पाच हजार रुपयाचा जो संक्रांत बोनस आहे तो मिळवण्यासाठी काय करायचा आहे आता पाच हजाराचा बोनस जर तुम्हाला मिळायचा असेल तर तो आपोआप येणार नाही त्याला एक काम तुम्हाला करावं लागणार आहे तर ते काम काय असणार आहे तर सगळ्यात आधी लक्षात घ्या ते पाच हजार रुपयाचा जो बोनस आहे तो तो है, तर तो कशाचा आहे तर तो आहे तुमच्या अन्नपूर्णा योजनेचा मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जी गॅस सिलेंडरची योजना सरकारने काढली होती तर त्या योजनेअंतर्गत तीन गॅस सिलेंडरचे पैसे तुम्हाला सरकार मार्फत मिळणार होते तर तीन सिलेंडरचे जे पैसे होते एका वर्षाला होते आता लक्षपूर्वक ऐका पाच हजार रुपयाची टोटल कशी भरते आणि त्यानंतर लगेच काय करायचं ते सांगतो लगेच कोणत्या बारा जिल्ह्यात उद्या सकाळीच तुम्हाला हप्ता मिळणार आहे कोणत्या बँकेचं खातं तुम्हाला आवश्यक असणार आहे आता तुमचं आता दोन हजार चोवीस मध्ये योजना लागू झाली दोन हजार चोवीस मधले तीन सिलेंडरचे पैसे उदाहरणार्थ आपण साडेआठशे रुपये जर रेट धरला एका सिलेंडरचा तर जवळपास पंचवीसशे रुपयापेक्षा जास्त होतात आणि पंचवीस चालू आहे तर पंचवीसमधले तीन सिलेंडर म्हणजे अडीच अधिक अडीच पाच होतात किंवा पाचपेक्षा जास्त होती तर हे पैसे तुम्हाला मिळणार आहेत यासाठी एक त्यांनी आवश्यक हे ठेवलेली होती पात्रता की गॅस सिलेंडर महिलेच्या नावे असणं गरजेचं आहे आता तुमच्या घरात गॅस सिलेंडर महिलेच्या महिलेच्या नावे आहे का कमेंट करा नसेल तर तुम्ही काय करायचं आहे आता ऐका तीस सेकंदात काय करायचं त्यावेळेस लगेच अठ्ठेचाळीस तासात पैसे मिळवायची एक टेक्निक तुम्हाला सांगणार आहे काय करायचं तुमचं जे गॅस सिलेंडरचं पुस्तक आहे आणि तुमचं आधार कार्ड हे घेऊन तुमच्या गॅस एजंट जो तुमचा डीलर आहे एच पी असेल इंडियन ऑइल असेल भारत पेट्रोलियम असेल तर तिथे तिथे जायचं आहे आणि जाऊन ते गॅस कनेक्शन जे आहे पुरुषाच्या नावावरच लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलेच्या नावे हस्तांतरण करून घ्यायचं आहे लक्षपूर्वक आहे का पुरुषाच्या नावावरलं सिलेंडर लाडकी बहीण योजनेच्या महिलेच्या हस्त नावावर हस्तांतरण करून घ्यायचं आहे आणि हे केल्यानंतर तातडीनं काय करायचं आहे गॅस बुक करायचा आहे गॅस बुक करायचा आहे आता हे जे नाव हस्तांतरण करायला कमीत कमी दोन दिवस तीन दिवस चार दिवसाचा अवधी लागेल त्याला तुम्ही रिक्वेस्ट करा काय साधारणपणे त्यांचे चार्जेस असतील कंपनीच्या नियमाप्रमाणे ते देऊन टाका रिक्वेस्ट करा त्याला जी आर दाखवा हे काम तुम्ही अर्जंट करून घ्या कारण काय हप्ता कदाचित का नाही आला तर परवा येईल परवा नाही आलं तर त्याच्या पुढच्या एका दिवशी पण हे पैसे तुम्हाला अर्जंट मिळणार आहे कारण की यासाठी पाचशे चौदा कोटी मंजूर करण्यात आले आहे फक्त पण त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की लगेच काय करा तुम्ही की हे हस्तांतरण करून घ्या आणि गॅस बुक करा कशा मोबाईलद्वारे करा किंवा ॲपद्वारे जो आहे तो गॅस बुक करा मग हा गॅस तुम्ही बुक करायचा गॅस घरी घेऊन यायचा त्यांना पैसे देऊन टाकायचे आता काय होणार महिलेच्या नावावरचा गॅस आहे लाडकी बहीण योजनेची ती लाभार्थी दि महिला आहे तर तिचं नाव आपोआप डिलर करून कंपनीला आणि कंपनीकडून जे अन्न पुरवठा विभाग आहे महाराष्ट्राचा त्याला जाईल आणि त्यानंतर अठ्ठेचाळीस तासामध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे येतात असं भरपूर वेळा महिलांना झालं आहे तर तुम्ही देखील कमेंट करा की तुम्हाला आतापर्यंत गॅसचे किती पैसे कारण की हे पैसे तुम्हाला ठीक आहे आता एका सिलेंडरचे मिळतील मागचे राहिले असतील तर मागचे मिळतील पण एक टोटल पाच हजार रुपये तुम्हाला त्या ठिकाणी मिळू शकतात तर त्यामुळे नक्कीच हा एक प्रकारचा बोनस तुमच्यासाठी असणार आहे तर आता लक्षात घ्या की जो सातवा हप्ता आहे तर त्या सातव्या हप्त्यामध्ये आता सगळ्यांना सारखा मिळणार नाही दुसऱ्या योजनेचा लाभ घेत असेल तर तो थोडासा कमी मिळू शकतो आता उद्या जे बारा जिल्हे आहेत तर जे सहा विभाग आहेत बघा अमरावती विभाग छत्रपती संभाजीनगर विभाग कोकण विभाग नागपूर विभाग नाशिक विभाग आणि पुणे विभाग त्या सहा विभागातून दोन दोन जिल्ह्यांची निवड केली आहे आता अमरावती विभागामध्ये जर आपण बघितलं तर अमरावती अम्रा, बुलढाणा यवतमाळ वाशिम पाच जिल्हे आहेत यापैकी यवतमाळ आणि वाशिम या जिल्ह्यांची निवड त्या ठिकाणी यामध्ये होऊ शकते त्यात उद्या पैसे येऊ शकतात सरकारनं ज्या जिल्ह्यामधून कमी अर्ज असतात ते लहान लहान जिल्हे घेतलेले असतात जेणेकरून डीबीटीचं एक लिमिट असतं एका दिवशी पंचवीस लाखच महिलांना पैसे पाठव देतात दुसरा जो आहे छत्रपती संभाजीनगर विभागात त्यामध्ये जे आठ जिल्हे येतात त्याला मराठवाडा देखील म्हटलं जातं यामध्ये बीड जा, बीड जिल्हा आहे जालना जिल्हा धाराशिव म्हणजे उस्मानाबाद लातूर परभणी जिल्हा हिंगोली नांदोड नांदेड अशा आठ जिल्हे येतात तर त्यापैकी हिंगोलीन परभणी या जिल्ह्यांची त्या ठिकाणी निवड करण्यात आली आहे कोकण विभागात एकूण सात जिल्हे आहेत त्यामध्ये मुंबई शहर मुंबई उपनगर सिंधुदुर्ग रत्नागिरी रायगड पालघर ठाणे याचा समावेश आहे यामध्ये रत्नागिरी आणि सिंधुदुर्गचा समावेश याच्यामध्ये होणार आहे नागपूर विभागामध्ये सहा जिल्हे आहेत तर त्यापैकी जर बघितलं आपण तर गडचिरोली आणि चंद्रपूरचा त्या ठिकाणी समावेश आहे नाशिकमध्ये नाशिक आणि पुणेच त्या ठिकाणी आहे तर अशा प्रकारे जिल्ह्यांची एक वर्गवारी त्यामध्ये अंदाजीत असू शकते तर नक्कीच तुम्हाला आतापर्यंत किती पैसे आले कमेंट करून कळवायला नक्की विसरू नका चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा धन्यवाद चल बाजार जाण सॅटर्डे की पार्टी केली कुर्ती लेणी से खरेदीन बहुत सिंपल है भाभी <laughs> बस सर्च कीजिए कुर्ती शो में काफी रेंज है अब प्राइस चूज कीजिए अब ब्रांड साइज और कलर चूज करके बस खरीद लीजिए पर ऑनलाइन पसंद आएगी कुछ हुआ तो रिटर्न हो जाएगी <laughs> बस अब नाम और नंबर से लॉगिन कीजिए और कुर्ती आने पर पैसे दीजिए ये तो सिंपल है अभी तो पार्टी शुरू हुई है <laughs> <Thank you. laughs> तो आप भी Amazon ऐप डाउनलोड कीजिए क्योंकि हर फैशन की अपनी दुकान है Amazon